नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. बहुतांशी पक्षांनी आपले उमेदवार जाहीर पण केलेत. पाच टप्प्यामध्ये मतदान असल्यामुळं आणखी काही लोकांचे मतदार उमेदवार जाहीर करण्यात राहिले आहे. आपण शेतकरी म्हणून कुणाची निवड केली पाहिजे, कुणाला मतदान केलं पाहिजे आणि आपल्यासाठी हिताचं कोण, थोडं हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. आजपर्यंत आसपास पंच्याहत्तर वर्षे होऊन गेली देशाला स्वतंत्र होऊन. पूर्वी इंग्रज होते, आता हे आपलेच लोक आहेत, आपल्यामधलेच लोक आहेत. आणि इंग्रजाचा काळ आणि आत्ताचा काळ यात फरक काय होता असं पाहायचं म्हटलं तर बहुतांशी फरक काय दिसणार नाही. त्यांनी ही तोडाफोडा हे राजकारण अंमलात आणायचे, त्याचा वापर करायचे. आजही हे सुद्धा लोक तेच करतायत. त्याही लोकांनी धर्माधर्मामध्ये जाती जाती भांडणं लावली, हे पण लोक तेच करतायत. म्हणजे ज्यांना आपण आपले समजतोय त्यांच्यामध्ये आणि पूर्वीच्या राजकारणामध्ये फारसा फरक नाही. जर कोणाला इंग्रज कसे होते हे पाहायचं अनुभवायचं असेल तर त्यासाठी कुठे जायची गरज नाही. आज आपण आपल्या राजकारणाकडे पहा, आपल्या लक्षामध्ये बसेल की इंग्रज हे अशा पद्धतीचे होते किंबहुना यापेक्षा चांगले होते असं म्हणता येईल. मग भाजप असेल, काँग्रेस असेल, त्या त्या काळामधलं जे काही सरकार आहे, जे विरोधामध्ये असतात ते लोक शेतकऱ्याचा आधार घेतात आणि शेतकऱ्याची बाजू घेऊन सरकारला भांडतात आणि सांगतात की शेतकऱ्यावर अन्याय होतोय, शेतकऱ्याला योग्य भाव मिळत नाही, विमा मिळत नाही, लोन व्यवस्थित मिळत नाही, शेतकरी हालाकीचे जीवन जगतोय आणि त्याची बाजू घेऊन शेत सरकारला भांडण्याचा प्रयत्न करतात. आणि त्या भावनेमध्ये शेतकऱ्यांना वाटतं की हे आपले आहेत, त्यांना सत्तेमध्ये शेतकरी आणतो, सर्वसामान्य माणूस आणतो, त्यांना मतदान करतो आणि त्याची सत्ता येते. सत्तेमध्ये आल्याच्या नंतर मागल्या सरकारनं जी धोरणं अवलंबली, ज्या धोरणांच्या विरोधामध्ये हे लोक बोलत होते, तीच धोरणं हे पण लोक अवलंबतात. असं का होतं? तर हा सगळा मताचा खेळ आहे. म्हणजे आज एक कोटी चाळीस एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आसपास देशाची आपल्या आहे. त्यातला शेतकरी किती म्हणायचा म्हटला तर पूर्वी असं सांगितलं जातं की सत्तर टक्के ऐंशी टक्के शेतकरी होता. आता सत्तर टक्के जरी शेतकरी धरला तर तो कमी अधिक नव्वद लाखा नव्वद कोटीच्या आसपास ते जायला पाहिजे. एक सत्तर पन्नास टक्के जरी आपण शेतकरी आज धरला तर आत्ता सध्या सत्तर कोटी ही संख्या शेतकऱ्यांची आहे. मग एवढा एक खट्टा असा मतदार असताना शेतकरी यांची बाजू कोण काय घेत नाही? त्याचं कारण असं आहे की हा जो काही वर्ग आहे तो एकसंघ नाही, अज्ञानी आहे आणि काही तुटपुंज्या इलेक्शनच्या काळामध्ये जे काही आमिष दाखवले जातात आमिषाला बळी पडतो. म्हणजे थोडक्यात काय की राजकारणाच्या काळामध्ये, इलेक्शनच्या काळामध्ये आपण ज्या चुका करतो त्या चुकामुळंच आपण चुकीचे माणसं निवडून देतोय आणि परत मग पाच वर्षे ती लोक आपल्यावरती अन्याय करतात, आपल्याला अन्याय सहन करावा लागतो. मग हे होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे आपण ते पुढे पाहणारच आहोत. परंतु ह्यांचं चाललंय काय हे थोडकं आपण समजून घेतोय.
आता सध्या म्हणजे आपल्याला कोण्या आता सध्या जरी केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपचं आणि त्यांच्या सहकार्याचं सरकार असलं म्हणून आपण त्या सरकारच्या विरोधामध्ये बोलतो अशातला भाग नाही. सरकार कोणाचंही असू द्या, भाजपचं असू द्या, काँग्रेसचं असू द्या, अगदी सत्तर वर्षापूर्वी काँग्रेसनं सत्ता भोगलेली आहे, आता दहा वर्षापासून भाजप भोगतोय. ज्या वेळेला म्हणजे दोन हजार तेरामध्ये सहा हजार रुपये सोयाबीनला भाव द्यावा असं भाजपच्या वतीनं फडणवीस असतील, त्याचे आणखीन सहकार बरेच सहकारी होते, त्यांनी मागणी केली आणि मग शेतकऱ्यांचा कैवार घेणारी पार्टी म्हणून त्यांना निवडून देण्यात आलं. परंतु आज काय परिस्थिती आहे, बेचाळीस रुपये सोयाबीनचा भाव आहे. दहा वर्षानंतर अठराशे रुपये उलटे कमी झाले. त्यांनी सहा हजार मागणी करत होते, आज त्या मागणीच्या हिशोबानं आठ हजार भाव तर असायला पाहिजे किमान, पण तशी परिस्थिती नाही आहे. असं होण्यामागलं कारण आपण बघितलं की आपण एकसंघ नाही आहोत आणि सुज्ञ मतदार नाही आहोत. म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये जर आपण एखादी बाटली, एखादी मटणाचा वगैरे एक तुकडा एवढा आपल्यासमोर टाकून दिलं की आपण जातो आणि ठप्पा मारतो किंवा बटन दाबतो संबंधित पक्षाच्या लोकांना. आणि मग आपणाला तर कुठं नैतिक अधिकार राहतो की आपण जर दारूवर, मटणावर, शे पाचशे रुपयाच्या नोटवर जर मतदान करणार असाल तर तुम्हाला तर कुठं नैतिक अधिकार आहे त्यांना जा विचारण्याचा. त्यामुळे पहिला विषय तुम्ही हा निर्णय घेणं गरजेचं आहे की या इलेक्शनला कुठलाही पक्ष असेल, कुणी असेल, रुपया घ्यायचा नाही. एक टॉपिक. आणि आपल्यामध्ये काही बदल करून घेणं आपण आवश्यक आहे. आता लगेच या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये इलेक्शन होऊन जाईल इतका ब आमूलाग्र बदल घडेल अशातला भाग नाही, परंतु आपली मानसिकता बदलणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये मग त्यामध्ये कुठेतरी राजकारणामध्ये बदल होत जाईल आणि एक चांगलं सर्वसामान्य लोकाला सामावून घेईल असं एक सरकार महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये येऊ शकेल. तिची पायाभरणी करणं गरजेचं आहे आणि तिची पायाभरणी ही सर्वसामान्य लोकांपासून होणार आहे. कारण लाचार आज लाचार मतदार कुठला आहे तर जो अडचणीमध्ये आहे, आर्थिकदृष्ट्या दुबळा आहे, परंतु ते पैसे देतात म्हणून एका मताला आपण पाचशे रुपये घेतले, आपला प्रश्न मिटतोय का? आपला संसार त्याच्यानं भागणार आहे का? एक वेळेस एखादी ह्या म महिनाभराच्या काळामध्ये तुम्हाला एखाद्या वेळेला कोणाच्या पार्टीनं मटण वाटली, अजून कोण्या पार्टीनं वाटली, दोन तीन वेळेस तुम्हाला मटण भेटलं, दोन तीन वेळेस बाटल्या भेटल्या, एखाद्या वेळेला शे पाचशे रुपये भेटले, एवढ्यानं तुमच्या संसारामध्ये फार मोठा आमूलाग्र बदल होणार आहे का? तर होत नाही. त्याच्यामुळे ह्या आशेला पडूच नका. एक रुपया न घेता, कुठल्याही प्रकारची लालसा न ठेवता मतदान करायचं आणि ठो ठोकून त्याला सांगायचं की ज्या ज्या वेळेला आम्हाला अडचणी पडतील त्या त्या वेळेला तुम्ही उपलब्ध होणार आहेत का? तुम्ही निवडून गेल्याच्या नंतर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, सर्वसामान्य मतदार म्हणून जर मी तुम्हाला फोन केला माझ्या अडचणीसाठी तर तुम्ही फोन उचलणार आहेत का?
हा जाब आपण त्यांना विचारू शकतो, तसा शब्द त्याच्याकडून घेऊ शकतो. आणि असे कोणी शब्द देणारे देणारे लोक असतील त्यांना आपण मतदान करायला हरकत नाही. आता असा शब्द प्रत्येकजण देईलच, मग ते भाजपचे असतील, काँग्रेसचे असतील, अपक्ष असतील, अजून कुठल्या पक्षाचे असतील, म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडी यांचे उमेदवार असतील किंवा कोणी अपक्ष सुद्धा थांबलेला असेल, हे प्रत्येकजण आशेला पडून शब्द देणार आहे. परंतु आपल्याला माणसंही कळतात. माणसं निवडत असताना जे नीतिमत्ता घाण ठेवलेले लोक आहेत अशा लोकांना मतदान आपण केलं नाही पाहिजे, ह्याचं भान आपण ठेवावं लागतंय. ज्यांची नीतिमत्ता घाण ठेवलेले लोक आहेत अशा लोकांना मतदान करू नका, नवीन पर्याय द्या. बऱ्याचदा काय होतं, राजकारणामध्ये लोक काय येत नाहीत की इलेक्शनला थांबायचं म्हणजे फार मोठ्या लाखो रुपयाची उधळण करावं लागते. आणि मग एखादा चांगला शिकलेला मुलगा आहे, सर्वसामान्य घरात लाखो रुपये खर्च करू शकत नाही, परंतु राजकारणाची जाण आहे आणि तो तुम्हाला न्याय देऊ शकेल असा पण आहे, परंतु त्याच्याकडं ह्या इलेक्शनच्या काळामध्ये खर्च करण्याची कुवत नाही आहे. आणि मग आपल्या मागण्या असल्यामुळं त्यांना वाटतं की लय पैसा लागतो. जर निव्वळ इलेक्शन करायचं म्हटलं तर फार मोठी रक्कम लागत नाही. आणि मग आपल्या जर मागण्या कमी झाल्या, हे सगळं आपण बंद केलं तर एक सुज्ञ लोक आपण निवडून देऊ शकू, कारण आपल्याला तसे पर्याय उपलब्ध होतील. असेही लोक इलेक्शनला थांबतील की मोठ्या प्रमाणामध्ये ज्याच्याकडे पैसा नाही. आज ते गणित बनवून बसलेलं आहे की कोट्यावधी रुपये असतील तर इलेक्शन आहे. आणि हे का झालं आहे तर सर्रासपणे चर्चा होते की पैसे वाटावं लागते, मटण वाटावं लागते, दारू वाटावं लागते, हजार भागडी आहेत. आणि मग ते कोणाला? मतदारालाच. मतदारांना ह्या सगळ्या गोष्टी गोष्टी नाकारल्या तर असेही काही लोक हिंमत करतील इलेक्शनला थांबण्याची की ज्याच्याकडे पैसा नाही, कारण त्यांना हे माहिती होऊन जाईल की इलेक्शन लढण्यासाठी पैसा लागत नाही. इलेक्शन लढण्यासाठी लढण्यासाठी जे काही मतदार आहेत त्या मतदारांच्या मनामध्ये आपल्याबद्दल एक चांगली भावना असणं गरजेचं आहे. त्यांना हा विश्वास असणं गरजेचं आहे की हा नेता आमच्यासाठी काम करू शकतो, आणि तसा विश्वास जो संपादन करेल त्याला मतदान केलं पाहिजे. आणि त्यामुळं अनेक पर्याय जे संस्कारी लोक आहेत त्यांच्यामध्ये सर्वसामान्यांबद्दल एक हळवं मन आहे आणि काहीतरी ह्या देशासाठी ह्या समाजासाठी आपण लागतो ते केलं पाहिजे असे वाटणारे लोक आहेत. अशा लोकांना जर आपण निवडून दिलं तर कदाचित आपणाला चांगले दिवस येऊ शकतात. आता शेवटी जी काही वरच्या लेवलला ध्येय धोरण असतात म्हणजे आयात निर्यातीचे वगैरे, तर ह्या ध्येय धोरणामध्ये कुठले सरकार तेच निर्णय घेणार आहे. परंतु सामान्यपणे आज कुठलाही पक्ष असेल तो सांगतो की आम्ही हमी भाव वगैरे देऊ, तो कायदा करू वगैरे वगैरे, काही गोष्टी शक्य नाहीत अशाही गोष्टी सांगितल्या जातात. परंतु त्यातल्या त्यात एक सहजासहजी तुमचा कर्ज उपलब्ध होऊ शकेल हा निर्णय सरकार घेऊ शकतं. एकरी तीन एक लाखापर्यंत आपल्याला कर्ज भेटलं तर सरकारच्या शेतकऱ्यांच्या बऱ्याच समस्या मिटू शकतात.
शेतकऱ्याला आपण कुठं ऑनलाईनला जायचं म्हणलं तर लाईनीच्या भरपूर लाईन लागतात. त्या सगळ्या प्रक्रिया थोड्या सोप्या जर करू शकलो कुणी तर त्यासाठी ते सुद्धा आपल्यासाठी फायद्याचं आहे. आपले खात बिया वगैरे आहेत, यांचे यांना सबसिडी देऊ शकेल सरकार, तिचे रेट कमी करू शकेल, असं एखादं सरकार तिथं आलं तर त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. फार मोठा बदल व्हावा अशातला भाग नाही, परंतु सर्वसामान्याचे जे काही दुःख आहे, ज्या अडचणी आहेत त्या त्यांना दिसतील आणि ते उघड्या डोळ्याने पाहू शकतील असं मन त्यांच्याकडे असेल, अशा लोकांना आपण निवडून दिलं तर येणाऱ्या काळामध्ये राजकारणाचा दर्जा सुधरू शकतो. आणि सर्व जसे उद्योगपती आहेत त्यांच्याकडेही बघितलं पाहिजे. प्युअर शेतीवर कुठलं राज्य चालत नाही, कुठं प्युअर शेतीवरती कुठलं देश चालत नाही, औद्योगिकरण सुद्धा लागतं, परंतु त्यांना न्याय देताना यांनाही न्याय दिला पाहिजे. हा समन्वय जो आहे तर समन्वय कोण साधू शकतं? ज्यांना सर्वसामान्य लोकांच्या अडचणीची चाड आहे किंवा ज्याला त्यांच्या अडचणी पाहिल्याच्या नंतर दुःख वाटतं, कुठं मला वेदना होतात, असे लोक आपण निवडून दिले तर मग निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपणाला चांगले दिवस येऊ शकतात. आणि त्यासाठी आपण स्वतःमध्ये काही बदल करून घेणं गरजेचं आहे. एकतर शेतकरी बांधवांनी एक संघ व्हायला पाहिजे, एक संघ एकखट्टा मतदान व्हायला पाहिजे, हा टॉप पहिला टॉपिक. आणि तुम्ही मतदान करताय तर पैसा बिलकुल घेणे नाही, कुठलीच लाच घेणे नाही, तुमचा अधिकार आहे. आणि त्यांना त्याच्याकडून शब्द घेणे की आमची कसली जरी अडचण पडली तर आम्ही तुम्हाला फोन केल्यानंतर उपलब्ध तुम्ही होऊ शकता का? तुम्ही फोन उचला किंवा तुमचा पी ए उचलेल, आमच्या अडचणी मिटल्या पाहिजेत, आमच्या लाईटचा प्रॉब्लेम आहे, आमचं शेतीच्या बिलाचा प्रॉब्लेम आहे, अनेक समस्या येतात, तसं तळ्यावरलं पाणी वगैरे असेल, अनेक अडचणी आहेत. त्या अडचणी आम्ही तुमच्याकडे मांडल्यानंतर तुम्ही आमचा फोन उचलून त्यावरती काही सोल्युशन काढू शकता का, आम्हाला वेळ देऊ शकता का? आणि असा शब्द कोण देत असेल तर अशा लोकांना मतदान करायला हरकत नाही. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर एक तरुण खासदार आहे आणि तिथल्या मतदारसंघातील लोकांना तो आपला घरचा कुटुंबातला माणूस वाटतो, सहजासहजी उपलब्ध होणारा माणूस. अशा लोकांकडून आपल्या बऱ्याच समस्या सुटू शकतात. म्हणजे शासकीय वरच्या लेवलला जे काही ध्येयधोरण आहेत त्यामध्ये फार मोठा बदल नाही झालाही तर ज्या आपल्या काही दैनंदिन गरजा आहेत त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला सहकार्य होऊ शकतं. आणि त्याच्यामुळं तो कुण्या पक्षाचा आहे हे पाहण्यापेक्षा त्याच्याकडं सर्वसामान्याला ओळखू शकेल असं मन आहे का हे पाहून आपण जर मतदान केलं आणि तेही कुठल्या प्रकारची आशा न करता, तर येणाऱ्या काळामध्ये आता लगेच नाही झालं तर काही टप्प्याटप्प्यानं एक दोन इलेक्शन गेल्याच्या नंतर आपल्याला हवं असं, आपल्याला पाहिजे तसं असं सरकार आपल्याला पाहायला मिळू शकतं. कारण शेवटी निवडून देणारे आपण आहोत आणि आपण जे माणसं पाठवणार आहोत ते सरकारमध्ये असणार आहेत. त्यामुळे योग्य माणसं जर आपण पुढे पाठवली तर त्याचा निश्चितपणे फायदा होईल. काल मी एकाला बोलत होतो असं सहज, आता कोणाचे नावं घेणं योग्य नाही, परंतु चर्चा करत असताना माझ्या लक्षामध्ये आलं की आपण फॉर एक्झाम्पल आता पंकजाताई असतील आणि छगनरावजी भुजबळ असतील, दोघांनीही विकास केलेला आहे, ते पक्ष कुठले असतील, परंतु काही स्टेपला गेल्याच्यानंतर असं लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की पंकजाताई ह्या उजव्या आहेत का? तर त्याचं कारण असं की त्यांना सर्वसामान्याच्या वेदना कळतात. गोपीनाथराव मुंडे हे सर्वसामान्यातून पुढे गेले, ते त्याचे संस्कार आहेत आणि त्यामुळं ती व्यक्ती सर्वसामान्याला सहजासहजी उपलब्ध होऊ शकते आणि त्याच्या अडचणी समजून घेऊ शकते अशी आहे. शेवटी ते बीडमधील मतदार ओळखतील की उभा जे काही उमेदवार उभारलेत त्यापैकी कोण चांगला ते पाहतील, त्या हिशोबाने मतदान करतील, त्यांचा टॉपिक झाला. परंतु कुठल्याही महाराष्ट्रातल्या मतदारांनी ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की एक पहिला विषय की तुम्ही उमेदवार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्याचं देणं घेणं नाही, चांगला आणि आपणाला न्याय देऊ शकेल, त्याच्याकडं एक हळवं मन आहे, सर्वसामान्याच्या वेदना समजू शकेल असं मन आहे, असा व्यक्ती निवडून द्यायचा आहे. आणि ते निवडून देण्यासाठी कुणाकडूनही एक रुपया घ्यायचा नाही, कुठलीच लाच घ्यायची नाही. तो फॉर्म्युला बंद केला तर कुठंतरी बदल होईल आणि त्याचा लाभ आपल्याला निश्चितपणे होईल. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं की आपण जे काही ऐकलं, जे मत मांडलं याशी तुम्ही सहमत आहेत का? आपली मतंसुद्धा निश्चितपणे कमेंटला कळवा. यापेक्षा काही वेगळी मतं आपली असतील तर ती सुद्धा कमेंटला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र.